वरून कीर्तन आतून तमाशा, कळे पोलिसांचा कारभार भाग एक. मटकाबंदीचा कांगावा करणाऱ्या कळे पोलिसांच्या चेहऱ्यावरील कर्तव्याचा सदरा सचिनने टराटरा फाडला. आत्मदहन प्रकरणाची एस पी साहेबांकडून गंभीर दखल. कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत मटकाबंदी असून मटका चालू होऊ देणार नाही असा कांगावा करणाऱ्या कळे पोलिसांच्या चेहऱ्यावरील कर्तव्याचा सदरा सचिनने टराटरा फाडल्याची चर्चा परिसरात जोरदार सुरू आहे. शुक्रवारी दुपारी पोलीस ठाण्यासमोर सचिन खवळे दिव्यांग तरुणाने आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याने खळबळ उडाली. कळेपासून बाजार भोगाव, करंजपेन तालुका शाहूवाडीपर्यंत मटका सुरू असल्याचे तो पोलिसांसमोर सांगत होता. यावेळी पोलिसांची चांगलीच तारांबळ उडाली होती. आत्मदहन प्रकरणामुळे कळे पोलिसांच्या आशीर्वादानेच मटका परिसरात सुरू असल्याचे स्पष्ट झाले. सचिननं केलेलं कृत्य अयोग्य व बेकायदेशीर असले तरी त्याच्यावर ही परिस्थिती कोणी आणली हा खरा प्रश्न आहे. बुकी चालक पोलीस ठाण्यात स्वतः खुलेआम मटका सुरू असल्याचे सांगत असेल तर पोलिसांचे कर्तव्य कुणाच्या दावणीला बांधले आहे हे जग जाहीर आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सदर प्रकारची गंभीर दखल घेऊन अवैध धंद्यांना पाठीशी घालणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. कोल्हापूर पोलीस दलाचे डॅशिंग अधिकारी, संवेदनशील व कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून महेंद्र पंडित यांची ओळख आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यात दमदार कामगिरी करून जनतेच्या मनामध्ये एक चांगला अधिकारी म्हणून ओळख निर्माण केली आहे. जिल्ह्यातील अवैध धंदे, गुंडागर्दी मुळापासून उखडून काढण्यासाठी ते प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई तर कर्तृत्व गाजवणाऱ्या कर्मचारी व अधिकारी यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणे, कर्तव्यात कसूर करणाऱ्यांवर निलंबनाची कारवाई देखील त्यांनी केली आहे. अशा चांगल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बदनाम करण्याचा उद्योग कळे पोलिसांकडून सातत्याने होत आहे, ही गंभीर बाब आहे. कळे पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंदे बंद आहेत असा निर्वाळा सातत्याने पोलीस ठाण्याचे कारभारी जिल्हा स्तरावरील क्राईम मीटिंग आढावा बैठकीत देतात. अवैध धंदे बंद करा, अन्यथा संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस अधीक्षकांकडून दिला जातो. मात्र कळे पोलिसांना याबाबत गांभीर्य नसल्यासारखी परिस्थिती आहे. पोलीस अधीक्षकांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत मटका व्यवसायाला आतून आशीर्वाद देऊन तुंबड्या भरायच्या, दोन चार कारवाई करून आपण कर्तव्यात अपडेट आहोत असा कांगावा करायचा, हीच कार्यपद्धती कळे पोलिसांची राहिली आहे अशी जोरदार चर्चा परिसरात सुरू आहे. काही दिवसांपूर्वी गगनबावडा कोल्हापूर रोड लागून असलेला मटका बुकी व कलेक्शन बाजार याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यावेळी कळे पोलीस सतर्क झाले. त्यांचे डोळ्यासमोरच दिवसाढवळ्या चांदण्या चमकू लागल्या. असं कसं झालं, आम्हाला कशी बुक्की दिसली नाही, मात्र कर्तव्य जागं झालं, कारवाई झाली, बस सगळंच थंडावलं आणि एरे माझ्या मागल्या म्हणून पुन्हा मटका पाऊस पडू लागला. खाकी त्यामध्ये आंघोळ करायला पुन्हा तयार.
बुकी चालक सचिन खवळे दिव्यांग तरुणाने पोलीस ठाण्यात येऊन मटका व्यवसाय खुलेआम सुरू असल्याची कबुली दिल्याने प्रकरण चांगलंच तापलंय. पोलीस अधीक्षकांनी गंभीर दखल घेतली असून मटका पोसणाऱ्यांवर कारवाई होऊन कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी निलंबन कारवाई कोणाला शकणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी कळेहून राम करले.